जय एकविरा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogs. तर आज चाललोय आम्ही हल्दीला. एवढा नटून टटून चाललोय म्हणजे विषय नाही.
दीड दीड दीड
दीड झाला, दीड दीड
आता इकडं पप्पांची तयारी झालेली आहे, मम्मीची पण झाले, हे जेवण झाले
दीड मी पकडून दीड वाट्या पकडून
हा.
आणि इकडं इकडं कोणाचा तरी फोन आलाय.
ना.
मावशी ऐकर
हाय, कुठं?
<laughs> कुठं
अगं त्याच्या ब्लॉग मध्ये ऐकर बोलतो तो.
ते त्या ब्लॉग मध्ये मला बिला घेऊ नको. हा.
बघ
आमचं डॉन भावा कसला सोना आहे. मम्मी तिकडं कोणी मारला ना अशी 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 कोणी
गाण्यात चालला मग हो मॅचिंग झाली बघा.
अच्छा.
घेतलेला डायरेक्ट गायब.
अरे उपरला चालले ते तिकडे सोन्यावर लोकांना, मग तिकडे आपलं सोनं दाखवलं बाया.
एक मिनिट चालू ठेवा हा, जरा दुसरा फोन येतो.
हा आता दुसऱ्या माणसा फोन आला.
रोहिणी नानीचा.
निघलो सांगा, निघा तुम्ही.
हॅलो
ते थांब, मला ड्रेसिंग दाखवू दे
हॅलो
नंतर. थांबा आपल्या कॅमेरा मम्मी
हॅलो.
अहो गजरे कुठे आहेत?
असा पकड ना माही दाखव.
अरे
मी ते
मम्मी नाही समजत.
लय उशीर झाला ना.
हय
आ, थांब ना, कानातलं तर घालू दे ना मला.
आता जाताना भेटतो.
हे घालू का?
वाप आज वापस त्याने दीड किलो मेकअप थापलेला आहे.
हॅलो. अरे माझ्याशी बोलतच नाही, कोण आहे हो?
हॅलो.
अरे तिने ठेवला फोन.
काय कानातली आहेत का माई?
हा बोल.
मला आलाय, मला फोन आलाय, मला आलाय फोन.
अगं रोहिणीचा फोन आलता, रोहिणीचा. जाऊ जाऊ
उचला ना,
थांबा काय जरा फोन उचलतो, थांबा.
हे ठेवा ना,
फोन ठेवलेला आहे. तर पप्पाही घेतले चहा प्यायला.
मस्त पातळ साडी
वाजत बघ किती, आठ.
इकडनं असं गेला.
पप्पा आठ वाजता तुम्ही चहा पिता.
अशीच आता साडी घेईल मी त्याच्याला
हा घे बाबा, घे घे.
ती पप्पाना घ्यायला सांगा.
अरे तुझा अजून कसं होतो पाच किलो थापला तरी.
लॉक करा ना हे सगळ्या खिडक्या बिडक्या लॉक करा.
चुकून ना तुझं तू कर ना ब्लॉग.
पण दोघंही आम्ही सेम घातल्यात, ब्लॅक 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 ब्लॅक. मम्मी दरवाजा लावू का? होय होय मम्मी, तो दरवाजा लावू का?
मी असा लाटाच्या
कोणाचे
झालं माझ्या
तर काय एक रील पोस्ट केल्या, जाऊन बघा नसेल बघितली तर. लाईक पण करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब फॉलो करा. यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सॉरी सॉरी आपल्या यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.
माझी अंगठी द्यायचं का रे? राहू दे.
नको देतो.
चला भेटू नंतर. आता आमच्या इथं नवीन ब्लॉगर उतरलाय यश भोईर. तर आम्ही थांबलो इथं काका यांच्या इथं, भायदा यांच्या इथं. हे बघा यश भोईर पन्नास पन्नास. कुठं गाडी आहे पन्नास पन्नास?
रावले.
हा काय हे बघा राज एंटरप्राइजेस. आपला पण आहे, यांचा पण आहे.
आपलं यश एंटरप्राइजेस झालं
शेट आहेत ते शेट. आमचे आमच्या इथे पैशावाले आहेत ना.
नाही रे.
आमचा ड्रायव्हर बघा कसला रिवर्स येतो. आता उतरल, आता उतरल, उतारली, उतारला सॉरी.
सुरेश दादा भोईर.
आता रिवर्स घेर कशा टाकलाय? उतार.
रिक्षाची बाहेरिंग अशी अशी लागला बुम बुम बुम.
बम. अरे इकडं रे बघ.
पाहिलं.
हा आता रिक्षाची एंट्री होणार आहे थोडे थोड्या टायमात, म्हणून जरा थांबलाव.
म्हणून मी आलेला आधी थांबले काय रिक्षा येऊ दे.
त्या रिक्षाची एंट्री होण्यासाठी आम्ही थांबलो कधीची.
आल्या ये गेला का तिकडं?
झाला रे ठीक. तर रिक्षा आलेली आहे, एक नंबर. चला
ऑडी काय ऑडी बिडीचा लावायचा ना त्याला.
अय, तू फोन दे ना मला.
थांब ना.
ए पेढा बिडा अजून तिला माल बिल माल आणले का?
नाना शीट बघ,
झुमर नाच केला रे. हे राजू आता आता पार्टी.
शीट बघ.
नंतर फोन.
तर गाईज आता पोचलेलो आहे आम्ही इथं. मम्मी बघा, हा एक नंबर.
ते साडी बिडे.
पप्पा पण आलेले. चला पप्पा ते येते राजू आता चला मग. पिस्तूल भाई
काय काय
काय खाल्ला?
आज आम्ही खाय जर मशरूम डाल आणि चण्याची डाळ आणि त्याच्यामध्ये होतं त्याच्यामध्ये ना थोडस काय म्हणतं ते सोयाबीन चिल्ली, सोयाबीन चिल्ली आणि वरण भात.
बस का?
नमस्कार, कसे आहेत? बरं ना? आजारी किती भरायला?
नवर नवरी देव नाही, सॉरी कॅन्सल, नवरी.
तीनशे.
राजा ए संजू,
बोला. जरा थांबा रे, लगेच कुठे आल्या आल्या.
आता आला काय? जरा थांबू बोलतो मग जेव. आमचे ब्लॉगर मयूर दादा भुईर
आपण रिक्षा घेतली का?
नाही थांबव. मग भाईने नवीनच रिक्षा बनवल्या.
तिला उद्या घे, उद्या ट्रेडिंग केली ना.
आज पण घेतलं ना. हो, उद्या घे. बेकार आहे ना. कसं आपण आपण थांबलो बघ कसं डायरेक्ट तिथंच.
उद्या नाही जास्त टाइम होणार.
तर गाईज, हल्दीला तर शाकाहारी होता म्हणून आलो मावशीची तर जेवायला मच्छी. मावशीचा स्वतःचा धंदा आहे मच्छीचा.
थांब मला तिकडे थोडं.
ह्यो तिचा पोऱ्या. मग त्याने ब्लॉग बनवलाय ना आपल्या मॉलमध्ये. आ कोंबडी या काय सुरमई रस्सा. तिकडे जेवलीस ना, इथं पण जेवते.
धन्य
नको.
गावना नको, मला भात दिलाय, बस झाला. धन्यवाद. चला जेवून घेऊ. काही तिथून जेवून वगैरे आलेलं आहे, तो वापस आलो हल्दीत.
या सिटीतल्या लोकांना रात म्हणजे दिवस. त्याला कसं गाणं रस्त्यात आहे नाच.
तर आता एंट्री केली आम्ही लोढ्यात.
ते नुसता असा हात टाक.
लोढा लोढा
बाय बाय. ही कुठली गाडी आहे?
म्हणजे
हा, कुठली आहे सांग?
I ten. आता पप्पा रेस लावा लावले आय टेनची.
हा, नाही.
पुढे बघा I ten आहे.
आला या गावडेवाल्याला जाम पैसे भेटले ना. मग जागा नुसत्या पावसात झालं ना.
ऐ,
नाही नाही, याची सर्दी मला होते काय एवढं पाणी वर त्यांनी पाणी
कोणाची?
काय खतरा इंडस्ट्री आहे, मोठा आहे.
दिलं ना आपल्याला भरून.
इंडस्ट्री नाही बोलत त्याला, सिटी.
मग काय मोठी सिटी आहे.
नाही, मला रियाने दिला.
सॉरी बाबा,
नुसता शंभर शिकरी का?
पलावा
आयला का?
ही नाही पलावी सिटी.
बोल.
भास्कर पण.
फुकट पाणी दिलं मला सर्दी होईल.
काय कमेंट मध्ये सांगा, हीच पलावी सिटी आहे का?
पलावा सिटी ही मला पुढं आहे बघ. ए आहे बॅनर
या काय या काय या काय
बॅनर आहे पलावा सिटीचा.
<coughs> घ्यायचा घेते एक फ्लॅट. हा ना.
अनंतम अनंतम.
आनंद.
अशा गायच्या कोळीच्या भावात जागा ऐकल्या ते आमच्याशीच झालं.
लोळाचा मालक कोण आहे?
काय
एक एक एकर मध्ये बघ कसं टावर.
मध्ये तर टावर आहे ना रे.
एका बिल्डिंग मध्ये एक
याला सोना बांधली, घरा केली, लग्न संपला पैसा.
एका बिल्डिंग मध्ये एक गावापेक्षा जास्त लोक असतील ना?
किती मोठं टावर आहे बघ ते.
गाव काय आपला असं पन्नास नाही शंभर गाव लागतील.
काय बिल्डिंग आहेत त्या मोठाल्या.
एक एकर मध्ये किती गाव बसवलं बघ तुम्ही.
नाना घेतो का?
आपल्याला गरज आहे.
एक एक करोडचा एक असेल फ्लॅट.
गावाला गावाला होतील उपरी आता.
त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सहिताने,
असा पार वाकवाचा, असा पार वाकवाचा.
हो मोरे आला.
कान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान. कौतिक झालं दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीत.
जय शिवाजी.
तेच घोड दळ पायदळ, फौजा फाटाला बक्कळ, अंगीत हा हत्तीच पळ, पाहणारा काक चळचळ.
अरे
हिंदू धर्माचा वाजतोय डंका जगात गाजा गाजा. हिंदू धर्म रक्षण्यासाठी जन्मला माझा शिवाजी राजा. हिंदू धर्म रक्षण्यासाठी जन्मला माझा शिवाजी राजा.
आणि आता गाडी नाही, बाप आहे बाप. हिला टाकू का?
नका आता लेफ्ट आता बस झाला.
रस्त्यात खड्डे आहेत का? खड्ड्यात रस्ते आहेत.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, इथे जन्मला माझ्या राजाचं नाव गाजतंय. माझ्या राजाचं नाव गाजतंय. काय करतो रे?